नमस्कार, आज बनवणार आहोत आपण शेवयाचा भात. त्यासाठी एका कढईमध्ये मी 3 चमचे तूप घेतलं आहे. तुपामध्ये आता 1 वाटी शेवया टाकूया. शेवया तुम्ही कुठल्याही घेऊ शकता. या माझ्या घरी बनवलेल्या शेवया आहेत. यांना एकसारखं हलवत सोनेरी होईपर्यंत भाजून घ्यायचं. छान सोनेरी रंग येऊपर्यंत भाजून घेऊयात शेवया. तुम्ही बघू शकता आपल्या शेवया आता भाजत आल्यात. असा कलर झाला की याच्यामध्ये गरम दूध टाकायचं. दूध गरमच टाका, तुम्ही अर्ध दूध अर्ध पाणीसुद्धा टाकू शकता. मी फक्त दूध टाकते. दूध जर थंड थंड टाकलं तर आपल्या शेवया वातट होतात, त्यामुळे गरमच दूध टाकायचं. याला छान शिजवून घ्यायचं दुधामध्ये. आपलं सगळं दूध आटतं. दूध आता बऱ्यापैकी कमी झालं आहे आपलं. छान मऊसूत शिजवून घ्यायच्या शेवया.
याच्यामध्ये विलायची वगैरे टाकण्याची काहीच गरज नाही, कारण दूध आटल्यावर त्याची चव खूप छान लागते. आता याच्यामध्ये टाकूया अर्धी वाटी साखर किंवा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. साखर खूप अगोदर नाही टाकायची. आता याला पूर्ण हलवून परत मिक्स करून घेऊया. आपली साखर विरघळली. तुम्हाला आवडत असेल तर पूर्ण दूध आटेपर्यंत घट्ट होऊ द्या किंवा थोडासा सैल ठेवला तरी चालेल. आता झालेला आहे आपला भात शिजून. हा थंड झाल्यावर आणखी घट्ट होईल, त्यामुळे तुम्हाला जर सैल हवा असेल तर याच्या अगोदरच गॅस बंद करा. तयार झाला आहे आपला शेवयांचा भात. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.